केदारनाथचं दर्शन घेतल्यासारखं वाटतंय. साक्षात पूर्ण आतमध्ये गेल्यानंतर तोच फील येतोय. समर्थ प्रतिष्ठानचे आभार. शिर्डीकरांसाठी खूप छान गोष्ट आहे.
केदारनाथचं दर्शन घेणं तर ऑफकोर्स संभव नसतं सगळ्यांना, पण दोन्ही पण दर्शन एकाच टायमाला होत आहे म्हणून खूप भारी वाटतंय.
मला वाटतं की हा जो केदारनाथाचा देखावा आहे किंवा आतापर्यंत गेल्या काही वर्षापासून जे हे समर्थ प्रतिष्ठान जे वेगवेगळे देखावे करत आहे, सगळ्यांच्या प्रयत्नातून, सगळ्यांच्या मार्गदर्शनातून असे देखावे शिर्डीसारख्या ग्रामीण भागात लोकांना बघायला मिळतात. मला वाटतं ही गणेश भक्तांसाठी एक मोठी पर्वणी आहे.
सामाजिक कार्यात अग्रेसर असलेले समर्थ प्रतिष्ठानच्या वतीने गणेशोत्सव निमित्त भव्य केदारनाथ मंदिराचा देखावा उभारला असून गणेश भक्तांची हा भव्य केदारनाथ देखावा पाहण्यासाठी मोठी गर्दी होत आहे. काल समर्थ प्रतिष्ठानच्या गणरायाची आरती ज्येष्ठ पत्रकार प्रमोद आहेर, साई न्यूजचे प्रशांत अग्रवाल, राहुल मगर आणि पंकज गोंदकर यांच्या शुभ हस्ते करण्यात आली. याप्रसंगी ज्येष्ठ पत्रकार प्रमोद आहेर यांनी समर्थ प्रतिष्ठानच्या वतीने भाविक भक्तांसाठी दरवर्षी उभारण्यात येणाऱ्या देखाव्याचं विशेष कौतुक करत मंडळाच्या पदाधिकारी, कार्यकर्त्यांच्या कल्पकतेचं आणि नियोजनबद्ध आयोजनाचा उल्लेख करत केदारनाथ देखावा पाहून पुण्या मुंबईची आठवण झाल्याचं सांगत शिर्डीसारख्या ठिकाणी इतकी सुंदर कलाकृती भाविकांसाठी उपलब्ध करून दिली, ही शिर्डीकरांसाठी पर्वणी असल्याचं सांगितलंय. तर मंडळाच्या कार्यकर्त्यांना पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या आहेत. हा केदारनाथ देखावा पाहण्यासाठी तरुण तरुणी, चिमुकली मुले आणि अबालवृद्ध मोठ्या संख्येनं गर्दी करत असून मंदिरात प्रवेश करताच बर्फाळ वारे आणि मंदिरातील प्रसन्न वातावरण पाहून हुबेहूब केदारनाथ मंदिरात आल्यासारखा अनुभव येत असल्याने मनोभावे दर्शन घेत फोटो आणि सेल्फी काढण्यासाठी तरुण तरुणींची मोठी झुंबड उडत आहे. याप्रसंगी मान्यवरांच्या हस्ते श्रींची आरती करण्यात आली व त्यानंतर समर्थ प्रतिष्ठानच्या वतीने मान्यवरांचा साईबाबांची शाल व सन्मानचिन्ह देत सत्कार करण्यात आला.
मी बऱ्याच वर्षापूर्वी पुण्यात होतो नोकरीसाठी, तेव्हा तिथले देखावे बघायचो आम्ही की किती विविधता असते त्याच्यात, किती कल्पकता असते, किती मंडळं वेगवेगळं त्यानिमित्ताने लोकांना बघायला मिळतं. तसं ग्रामीण भागात क्वचितच असं होतं. मला वाटतं की हा जो केदारनाथाचा देखावा आहे किंवा आतापर्यंत गेल्या काही वर्षापासून जे हे समर्थ प्रतिष्ठान जे वेगवेगळे देखावे करत आहे, म्हणजे निलेश दादा कोते असतील, सचिन कोते असतील किंवा अनुप असेल, अभय भैया असतील, हे सगळ्यांच्या प्रयत्नातून, सगळ्यांच्या मार्गदर्शनातून असे देखावे शिर्डीसारख्या ग्रामीण भागात लोकांना बघायला मिळतात. मला वाटतं ही गणेश भक्तांसाठी एक मोठी पर्वणी आहे. प्रत्येक जणाला काम विभागून दिलंय, तो तो त्याचे काम करतोय, कुठं गडबड नाही, कुठं गोंधळ नाही, सगळं एकदम नियोजनबद्ध सुरू आहे. हे एक एक चांगल्या एक मॅनेजमेंटचं म्हणजे लक्षण आहे. आणि यातून हे जे तरुण आहेत, आपण बघतो काही ठिकाणी गणेशोत्सव असतील, शिवजयंती असतील किंवा ते काही सार्वजनिक उपक्रम असतील, त्यातून काही तरुण ते वेगळ्या दिशेला जातात. पण इथं जर तुम्ही या माध्यमातून तुम्हाला नियोजन करायला मिळत असेल किंवा त्यातून नियोजन तरुणांना शिकायला मिळत असेल, त्यातून तरुण निर्व्यसनी होत असतील, तर मला वाटतं ही लोकमान्य टिळकांना अपेक्षित असलेल्या गणेश उत्सवाची फलश्रुती आहे. मला याबद्दल खूप या सगळ्या तरुणांचं अभिनंदन करावंसं वाटतं आणि त्यांच्या पालकांचं पण अभिनंदन करावंसं वाटतं की जे आपल्या मुलांना इथं पाठवतात, त्यांना इथं सगळं करायला करायला देतात आणि त्यांच्या पाठीशी उभं राहतात. ही खूप एक आनंददायी बाब आहे आणि जास्तीत जास्त लोकांनी याचा लाभ घेतला पाहिजे. आणि आमच्या शिर्डी प्रेस क्लबच्या वतीने या उपक्रमाला मी खूप शुभेच्छा देतो आणि त्यांच्याकडून असेच चांगले चांगले देखावे शिर्डीकरांना, इथल्या पंचक्रोशीतल्या लोकांना बघायला मिळवत अशी अपेक्षा व्यक्त करतो.
गणपतीमध्ये यांनी म्हणजे केदारनाथचा देखावा केला. खूप लोकांना केदारनाथला जाता नाही येत, म्हणून तुम्ही शिर्डीमध्ये केदारनाथ आणलं, हे पाहून खूप साऱ्या म्हणजे सर्व शिर्डीकरांना खूप भारी वाटतंय. मध्ये गेल्यावर खूप गार वाटतं, असं वाटतं की बर्फ टाकलेलं आहे तिथं किंवा बनवलेलं आहे आणि एकदम असं वाटतंय की केदारनाथला आलेले आहे तुम्ही. आणि गणेशोत्सव सगळ्यांसाठी खूप स्पेशल असतो, लहान मुलांसाठी, आणि इथं इतकं भारी बनवल्यामुळं सगळ्यांना असं वाटतंय की लाईक तुम्ही केदारनाथला येऊन आणि गणपतीचे आणि महादेवाचे दोघांचे दर्शन संघ केलेले आणि ते त्यांचे पुत्र होते, म्हणून केदारनाथचं दर्शन घेणं तर ऑफकोर्स संभव नसतं सगळ्यांना, पण दोन्ही पण दर्शन एकाच टायमाला होतंय म्हणून खूप भारी वाटतंय. समर्थ प्रतिष्ठानने हा देखावा केला म्हणजे आम्हाला पहिले तर माहिती नव्हतं, पण नंतर नंतर हळूहळू ज्यावेळेस हे बनत होतं त्यावेळेस आम्हाला कळालं होतं की केदारनाथचा देखावा करताय म्हणून. तर ते ऐकून खूप भारी वाटलं होतं. सगळ्यांना उत्सुकता होती की केदारनाथ कधी बघू कधी बघू, म्हणजे सगळ्यांना असं वाटत होतं की कधी आम्ही केदारनाथला जाऊ ऍक्च्युअल मध्ये. तर त्याच्यासाठी खूप चांगलं वाटतंय. खूप दिवसा म्हणजे स्टार्टिंगच्याच दिवसापासून असं वाटत होतं की कधी एंट्री भेटेल मध्ये बघायसाठी. त्याच्यामुळं समर्थ प्रतिष्ठानला खूप खूप धन्यवाद एवढा म्हणजे इतका छान देखावा केल्याबद्दल. एकदम प्रसन्न वाटलं इतका छान देखावा बघून, म्हणून धन्यवाद. समर्थ प्रतिष्ठानला खूप खूप धन्यवाद याबद्दल.
खूप छान वाटतंय. समर्थ प्रतिष्ठाननी खूप छान देखावा तयार केला, म्हणजे शिर्डीमध्ये असं केदारनाथचा फिलिंग आल्यासारखं वाटतंय. आतमध्ये खूप छान गेल्यानंतर खूप केदारनाथच फील होतंय, थंड वगैरे वाटतंय आणि खूप छान बनवलंय शिर्डीकरांसाठी आणि गर्दी पण छान आहे, छान वाटतं सगळ्यांना इथं बघून. केदारनाथचं दर्शन घेतल्यासारखं वाटतंय, साक्षात पूर्ण आतमध्ये गेल्यानंतर तोच फील येतोय. समर्थ प्रतिष्ठानचे आभार, शिर्डीकरांसाठी खूप छान गोष्ट आहे.
आम्हाला खूप सुंदर वाटलं आणि मध्ये गेल्यानंतर असं प्रसन्न झालं मन आणि साक्षात केदारनाथ सारखं वाटतं आम्हाला. खूप सुंदर मध्ये गेल्यावर मन इतकं प्रसन्न होतं का सगळ्या शिर्डीकरांनी इथं येऊन खूप मनापासून दर्शन करावं आणि सगळ्या इच्छा पूर्ण होईल हीच माझी मागणी आहे. या देखावा उभारल्यापासून समर्थ प्रतिष्ठानचे मनापासून आभार.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! शिर्डीसह पंचक्रोशीतील मोबाईल ग्राहकांसाठी आता प्रथमच नामांकित कंपन्यांचे मोबाईलचे भव्य दालन उपलब्ध. आता पुजारा टेलिकॉममध्ये प्रत्येक ब्रँडेड कंपनीचे मोबाईल जसे iPhone, Samsung, Vivo, Oppo, Realme, Redmi, OnePlus, Moto इत्यादी सुलभ हप्त्यावर व झिरो डाऊन पेमेंटवर उपलब्ध. यांसह branded accessories, headphones, charger, screen guard, Bluetooth, watches योग्य दरात उपलब्ध. तर एक वेळ अवश्य भेट द्या आपल्या पुजारा टेलिकॉमला. खरेदी करा मोबाईल आणि मिळवा आकर्षक भेटवस्तू. या आपला जुना मोबाईल घेऊन व नवीन मोबाईल घेऊन जा. भव्य एक्सचेंज ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. प्रोप्रायटर श्री प्रसाद राजेंद्र लोढा. आमचा पत्ता भाजी मार्केट रोड, साई निर्माण कॉम्प्लेक्स, गाळा नंबर 4. आमचा संपर्क क्रमांक 7058787878 तसेच 8888857007.
खुशखबर, खुशखबर! गणेशोत्सवानिमित्त खरेदी करा लेटेस्ट स्मार्टफोन व होम अप्लायन्सेस, तेही भव्य ऑफरसह. आपल्या क्रेडिट कार्डवर नो कॉस्ट EMI आणि कॅशबॅक ऑफर, तसेच मोबाईलसाठी भव्य एक्सचेंज ऑफर, सर्व वस्तूंवर फायनान्स सुविधेसह खरेदीवर आकर्षक भेटवस्तू. त्यामुळे त्वरा करा, आजच भेट द्या गंगवाल अँड सन्स, शिर्डी. आमच्या असंख्य ग्राहकांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार. गणेशोत्सव निमित्त आपल्याकडे लेटेस्ट स्मार्टफोन व होम अप्लायन्ससाठी भव्य ऑफर चालू आहे व प्रत्येक वस्तूवर नो कॉस्ट EMI व क्रेडिट कार्डला कॅशबॅक ऑफर चालू आहे आणि मोबाईलसाठी सुद्धा एक्सचेंज सुविधा उपलब्ध आहे व प्रत्येक वस्तूवर आकर्षक गिफ्ट भेटणार आहे. तर आजच भेट द्या आपल्या गंगवाल अँड सन्स शिर्डी शाखेला व मनसोक्त खरेदी करा व आपल्या असंख्य ग्राहकाला गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत, बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.